तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण कोणत्याही संख्येचा पाढा तयार करणे हे आपण शिकणार आहोत. तर मी या ठिकाणी ट्वेंटी फोर चोवीस ही संख्या लिहिलेली आहे. तर ही संख्या मी या ठिकाणी लिहिलेली आहे. आपल्याला आता चोवीसचा पाढा तयार करायचा आहे. तर यासाठी आपण सुरुवातीला दोनचा पाढा तयार करून घेऊ. बे एक बे, बे दुने चार, बे तिरी सहा, बे चौक आठ, बे पाचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ नवे अठरा, बे दहा वीस. हा झाला दोनचा पाढा. आता आपण चारचा पाढा तयार म्हणू म्हणू आणि लिहून घेतो त्याच्याच समोर. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पाचे वीस, चार सके चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. तर आता आपण बघा पाढा तयार करू आपण. आता या ठिकाणी मी लिहून घेतलेला आहे, त्याला अलग अलग करून टाकतो. चोवीस या ठिकाणी दोन आहे, या ठिकाणी चार, चोवीस एक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. आता दोन जसेच्या तसे, सहा आणि एक सात, चोवीस तरी बहात्तर, सहा जसेच्या तसे, आठ आणि एक नऊ, चोवीस चौक शहाण्णव, शून्य म्हणजे एकक स्थानचा अंक हा जो आहे जसा तसा, आणि या ठिकाणी दहा आहे, दहा आणि दोन बारा, यानंतर चार जसेच्या तसे. आता बारा आणि हे दोन, बारा आणि दोन चौदा. आता आठ जसेच्या तसे, चौदा आणि आणि दोन सोळा, हे दोन जसेच्या तसे, सोळा आणि तीन सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणवीस, नंतर सहा जसेच्या तसे, अठरा आणि तीन अठरा आणि दोन वीस आणि एकवीस, त्यानंतर शून्य जसेच्या तसं, वीस आणि चार चोवीस. हा झाला आपला चोवीसचा पाढा. अगोदर आपण काय केलं, दोनचा पाढा या ठिकाणी लिहून घेतला, बेद आहे वीस पर्यंत. नंतर या ठिकाणी चारचा पाढा लिहून घेतला, नंतर मग आपण पाढा तयार केला. चोवीस एक आहे चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस सक एकशे चौवे चव्वेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याण्णव, चोवीस नऊ नवे दोनशे सोळा आणि चोवीस दहा दोनशे चाळीस. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला कोणत्याही संख्येचा पाढा तयार करता येऊ शकतो. धन्यवाद.